स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाणे अहमदपूरची संयुक्त कारवाई. याबाबत अधिक माहिती अशी की, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांचे आदेशान्वये लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यावर जोरदार कार्यवाही करण्यात येत आहे. त्याअंतर्गत दिनांक 11 जून 2025 रोजी रात्री अहमदपूर पोलीस ठाण्यांतर्गत हगदळ गावाच्या शिवारात स्थानिक गुन्हे शाखा लातूर व पोलीस ठाणे अहमदपूरच्या पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात कारवाई करत हगदळ गावाच्या शिवारातील एका शेतातून 01 लाख 37 हजार 775 रुपयांचा 9 किलो लागवड करण्यात आलेला गांजा जप्त करण्यात आले आहे. अहमदपूर तालुक्यातील हगदळ गावाच्या शेत शिवारात गांजाची लागवड होत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्याआधारे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर, अहमदपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बिराप्पा भुसनूर यांच्या नेतृत्वातील पथकाने हगदळ गावाच्या शिवारातील राजू उर्फ देवराव मुंडे वय 32 वर्ष, राहणार हगदळ, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर यांच्या शेतात छापा टाकून गांजाची 09 किलो वजनाची झाडे जप्त केली आहे. या प्रकरणी पोलीस ठाणे अहमदपूर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात शेतमालक एक राजू उर्फ देवराव मुंडे वय 32 वर्ष, राहणार हगदळ, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर याला अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर, पोलीस ठाणे अहमदपूरचे पोलीस निरीक्षक बिराप्पा भुसनूर यांच्या नेतृत्वात पथकातील पोलीस उपनिरीक्षक राजाभाव घाडगे, महिला पोलीस उपनिरीक्षक जाधव, सहाय्यक फौजदार दिंडगे, पोलीस अंमलदार तुराब पठाण, चौधरी, कछवे, मदने, केंद्रे, सूर्यवंशी, मुंडे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.